आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
रावणाच्या सर्वात वीरपुत्र मेघनादाला वीरवर लक्ष्मणानं धारातीर्थी पाडला आहे आणि आता रावण स्वतः युद्ध करण्यास येत आहे. या महायुद्धात ही अंतिम पराक्रमाची वेळ आहे. हा तो क्षण आहे जेव्हा दोन प्रतिद्वंद्वींचं भाग्य इतिहासाच्या पारड्यात तोललं जाईल. आज आपणा सर्वांना आपली विजय गाथा इतिहासाच्या पानांवर लिहायची आहे.
हे आपण काय केलं करुणानिधान? माझ्यासारख्या एका राक्षस जातीच्या तुच्छ जीवासाठी आपले प्राण संकटात टाकलेत.
मित्रता जात पात नाही पाहत महाराज बिभीषण. ज्याला मित्र समजाल त्याचं संकट आपल्यावर घेणं हाच धर्म आहे. दुसरं, आपण आम्हाला शरण आला आहात. शरण आलेल्या शरणागताचं रक्षण करताना जर आवश्यकता पडली तर प्राणही दिले पाहिजेत, हाच धर्म आहे. अहो दादा, सर्व शरीरावर घावच घाव झालेत. किती खोल जखमा आहेत. युद्धात झालेल्या जखमा तर वीरांचे अलंकार असतात लक्ष्मण. दादा, मी सर्व काही जाणतोय. किती पीडा सहन करताय आपण. अरे, आता पीडा कसली? तुझ्या हाताच्या स्पर्शात आईची ममता आणि भावाचा स्नेह सर्व जणू काही एकत्र मिळालं आहे. जो योद्धा आपली महत्वाकांक्षा आणि अभ्युदयासाठी युद्धास प्रवृत्त होतो, जो काही ध्येयासाठी युद्धक्षेत्रात वीरगती प्राप्त करतो, त्याच्यासाठी कदापि शोक केला नाही पाहिजे. लंकाधिपतीनं आपल्या ऐश्वर्यासाठी, असुर जातीच्या गौरवाला राखण्यासाठी जी गती मिळवली आहे ती पूर्वकालीन महापुरुषांनी सांगितलेली उत्तम गती आहे. क्षत्रिय वृत्तीचा आधार घेणाऱ्या पुरुषाचा जर रणात मृत्यू झाला तर ती त्याच्यासाठीही आदराचीच गोष्ट आहे. हाच शास्त्रोक्त सिद्धांत आहे. आता आपण तात्विक बुद्धीचा आधार घेऊन आपल्या मनाचा संताप दूर करा. बंधूनो, आपण सर्वजण ज्या कार्यासाठी इतक्या दूरवर माझ्याबरोबर आलात, ज्याच्यासाठी आपण समुद्रावर सेतू बांधून त्या विशाल जलराशीवर मार्ग बनवला आहे, आज ते कार्य पूर्णपणे सफल होण्याची वेळ आली आहे.
रावणाचे सर्व योद्धा, सर्व पुत्र आणि भाऊ एक एक करून विनाशाला प्राप्त झाले आहेत. रावणाच्या सर्वात वीरपुत्र मेघनादाला वीरवर लक्ष्मणानं धारातीर्थी पाडला आहे आणि आता रावण स्वतः युद्ध करण्यास येत आहे. या महायुद्धात ही अंतिम पराक्रमाची वेळ आहे. हा तो क्षण आहे जेव्हा दोन प्रतिद्वंद्वींचं भाग्य इतिहासाच्या पारड्यात तोललं जाईल. आज आपणा सर्वांना आपली विजय गाथा इतिहासाच्या पानांवर लिहायची आहे. वीरांनो, राक्षसांच्या सेनेवर अशा प्रकारे तुटून पडा जसे हरणांच्या कळपावर सिंह आक्रमण करतो.
आक्रमण! हे आपण काय केलं करुणानिधान? माझ्यासारख्या एका राक्षस जातीच्या तुच्छ जीवासाठी आपले प्राण संकटात टाकलेत.
मित्रता जात पात नाही पाहत महाराज बिभीषण. ज्याला मित्र समजाल त्याचं संकट आपल्यावर घेणं हाच धर्म आहे. दुसरं, आपण आम्हाला शरण आला आहात. शरण आलेल्या शरणागताचं रक्षण करताना जर आवश्यकता पडली तर प्राणही दिले पाहिजेत, हाच धर्म आहे. तिसरं, आम्ही आपल्याला लंकेचा राजा बनवण्याचं वचन दिलं आहे. आमच्या रघुकुलामध्ये ही रीत सदैव चालत आली आहे की प्राण गेला तरी वचन मोडता कामा नये, आणि आम्ही तर आमचा धर्म पाळला आहे.
नाही रघुवीर समा मित्र कोणी, नाही प्रभु सम प्रतिपाल. मित्रांची संकटे झेले, होऊन त्यांची ढाल.
अहो दादा, सर्व शरीरावर घावच घाव झालेत. किती खोल जखमा आहेत. युद्धात झालेल्या जखमा तर वीरांचे अलंकार असतात लक्ष्मण. दादा, मी सर्व काही जाणतोय. किती पीडा सहन करताय आपण. अरे, आता पीडा कसली? तुझ्या हाताच्या स्पर्शात आईची ममता आणि भावाचा स्नेह सर्व जणू काही एकत्र मिळालं आहे. बघशीलच, उद्या तुझा राम असं घनघोर युद्ध करेल की युद्धाच्या इतिहासात ते सोन्याच्या अक्षरात लिहिलं जाईल.
जाऊन मिळाले अहं जे ब्रह्माला, भेद जीव ब्रह्माचा मिटून गेला. आज आकुंचित बिंदू सिंधूमध्ये तेज तेज पुंजात सामावले.
दादा, दादा मला क्षमा करा, मला क्षमा करा दादा, मला क्षमा करा दादा.
महाराज विभीषण, लक्ष्मणा, बंधू, आज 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 सर्व लंका उजाड झाली, उजाड झाली सारी लंका. पुलस्त्य परिवार निराधार झाला. हे वीरवर, एक बाण, एक बाण आपल्या भात्यातून काढून माझ्या कलंकित जीवनाचा अंत करून टाका. आज आज माझं जीवन मला भाल्याप्रमाणे टोचत आहे, टोचत आहे.
विभीषणजी, मी आपल्या वेदनांना जाणतो. आपल्याला पुलस्त्य वंशाचे नाव चालवण्यासाठी धीर धारण करून या घटनेला सहन करावे लागेल.
नाही वीरवर लक्ष्मणा, आज आज मला सर्व संसार निस्सार वाटत आहे. चारी बाजूला, चारी बाजूला अंधारच अंधार दृष्टीस पडत आहे.
महाराज बिभीषण, मित्रा, आपण स्वतः परमज्ञानी आहात. जो योद्धा आपली महत्वाकांक्षा आणि अभ्युदयासाठी युद्धास प्रवृत्त होतो, जो काही ध्येयासाठी युद्धक्षेत्रात वीरगती प्राप्त करतो, त्याच्यासाठी कदापि शोक केला नाही पाहिजे. लंकाधिपतीनं आपल्या ऐश्वर्यासाठी, असुर जातीच्या गौरवाला राखण्यासाठी जी गती मिळवली आहे ती पूर्वकालीन महापुरुषांनी सांगितलेली उत्तम गती आहे. क्षत्रिय वृत्तीचा आधार घेणाऱ्या पुरुषाचा जर रणात मृत्यू झाला तर ती त्याच्यासाठीही आदराचीच गोष्ट आहे. हाच शास्त्रोक्त सिद्धांत आहे. आता आपण तात्विक बुद्धीचा आधार घेऊन आपल्या मनाचा संताप दूर करा आणि पुढं जे प्रेत संस्कार आदी कार्य आहेत त्याच्या बाबतीत विचार करा. महाराज सुग्रीव.
आज्ञा प्रभू.
स्वामी, स्वामी, प्राणनाथ, स्वामी का सोडून गेलात स्वामी आम्हाला? प्राणनाथ, स्वामी, स्वामी, स्वामी का सोडून गेलात आम्हाला? उठा नाथ, उठा.
मी आपल्याला नेहमी सांगत होते ना, यांच्याशी वैर करू नका. हे कोणी साधारण मानव नाहीयेत, नाहीयेत. परंतु आपण माझं म्हणणं ऐकलं नाहीत. आपल्याला कोणीही मानव मारू शकत नव्हता नाथ. परंतु एका पतिव्रता स्त्रीवर हात टाकण्याच्या पापामुळे आपल्याला भस्म केलंय. आज आपण मला या शत्रूंच्या मध्ये एकटीला सोडून का निघून गेलात नाथ? का निघून गेलात? मलाही आपल्या बरोबर घेऊन चला, आपल्या बरोबर घेऊन चला नाथ.
महाराज बिभीषण, संयमानं परिस्थिती हाताळा. आपल्या परिवारातील व्याकुळ शोकसंतप्त महिलांना सांभाळा. सांत्वन करा त्यांचं.
महाराणी, धीर धरावा, धीर धरावा वहिनी.
वहिनी? कोणाची वहिनी? जर भावाला शत्रूच्या हाताने मारून टाकलंय, मग वहिनीचं नातं कुठे राहील आता? याच दिवसासाठी आपल्या भावाची साथ सोडून गेला होतात.
कमीत कमी आपण तरी असं नका बोलू वहिनी. तिन्ही लोक जाणतात मी दादाची साथ नव्हती सोडली. त्यांनीच मला हाकलून दिले होते.
नाथ, नेहमी आपण आपल्या इच्छेप्रमाणे वागलात. कधीही मंदोदरीची कोणतीही गोष्ट ऐकली नाहीत. परंतु आज माझी एवढीशी गोष्ट तर ऐका नाथ. आपल्या मंदोदरीलाही आपल्या बरोबर घेऊन जा, आपल्या मंदोदरीलाही आपल्या बरोबर घेऊन जा नाथ. मी एकटी जिवंत नाही राहू इच्छित, मी एकटी जिवंत नाही राहू इच्छित नाथ. मलाही आपल्या बरोबर घेऊन जा.
महाराणी मंदोदरी, यद्यपि मला तुला काही सांगण्याचा अधिकार नाही, परंतु मुली, तुमचे पूर्वज पुलस्त्य मुनी ब्रह्माजींचे पुत्र होते. मीही त्याच ब्रह्मांचा मानसपुत्र असण्याच्या नात्याने तुमचाच वंशज आहे. मुली, आदी काळापासून सृष्टीचा हाच नियम आहे, हीच विधीची व्यवस्था आहे. या पृथ्वीवर कोणी बरोबर येत नाही, कोणी बरोबर जात नाही. प्रत्येक प्राणी येतो तो एकटा, शरीराला सोडून जीव जातो तो एकटाच.
पूज्यवर, हे म्हणणं खूप सोपं आहे, खूप सोपं आहे, परंतु सहन करणं खूप कठीण आहे पूज्यवर, खूप कठीण आहे.
हे अयोध्यानाथ, सर्वज्ञ सर्वेश्वर, रावण, कुंभकर्ण, विभीषणाचे अभागी आजोबा माल्यवनाचा सादर प्रणाम स्वीकार करावा.
माझाही नमस्कार मान्यवर. आपल्या दर्शनानं मी कृतकृत्य झालोय. आपला विवेक आणि महाज्ञानाची चर्चा पूर्वी बिभीषणांकडून ऐकत होतो. आज सौभाग्यानं साक्षात्कार झाला.
हे दिव्य आत्मन, माझा परमप्रतापी नातू दशानन याच्या एको अहम द्वितीयो नास्ति न भूतो न भविष्यती या गर्जनेने दाही दिशा कंपायमान होत असत. आपली ऐट राखण्यासाठी रणभूमीत त्याने प्राणर्पण केले. रावण आता केवळ इतिहासाच्या पानांवर राहिला आहे, वर्तमान आपला आहे. आज आपण लंकेचे विजेते आहात. हे लंका विजयी रघुकुल tilak, लंकेच्या राजपरिवाराचा एकमात्र जीवित प्राणी मी लंकापतीचे आजोबा माल्यवान आपल्याला विजेता स्वीकार करून आत्मसमर्पण करण्यास आलो आहे. मी लंकेला आपल्या स्वाधीन करून लंकेचे राज्य आपल्या श्रीचरणांवर समर्पण करतो. आता लंकेचे शासन, लंकेची सारी संपत्ती आणि राजकोषावर आपला अधिकार आहे. ज्यांनी आपल्याशी वैर केले ते रणामध्ये मारले गेले आहेत. आता माझी इतकीच प्रार्थना आहे की लंकेच्या निर्दोष प्रजेवर आपण क्रोध करू नये. लंकेतील उरलेले नरनारी आपल्या दयेस पात्र आहेत. आजपासून लंका आणि लंका निवासी अयोध्येचे पराधीन राहतील.
माल्यवानजी, ही धरती आपली आहे आणि आपलीच राहील. कुणाच्याही धर्तीवर जबरदस्तीनं अधिकार करण्याचा ना आमचा धर्म आहे ना आमची नीती आहे. आम्ही तर पाप्यांना दंड देण्यासाठीच हे धनुष्यबाण धारण करतो. लंकावासियांना आमच्या अधीन करून, गुलाम बनवून, लंकेचं राज्य हडप करून तिच्यावर सत्ता स्थापण्यासाठी आम्ही युद्ध नाही केलं. रावणाच्या अधर्म, अनीती आणि अत्याचाराच्या कारणानं विवश होऊन हे युद्ध करावं लागलं. लंका लंकावासियांचीच आहे. तिच्यावर लंकावासियांचंच अधिपत्य राहील, अयोध्येचं नाही. आपल्याला ठाऊक नाही, आम्ही युद्धाआधी महाराज बिभीषणांना लंकेचा राजा घोषित केला आहे.
धन्य आहे रघुवंशमणी, आपली उदारता धन्य आहे, आपली विशाल हृदयता धन्य आहे.
महाराज बिभीषण, भावनांचा त्याग करून कर्तव्याचं पालन करावं. यावेळी सर्वप्रथम कर्तव्य आपलं हेच आहे की आपल्या कुळाच्या परंपरेनुसार शास्त्रोक्त विधीनं आपल्या मोठ्या भावाच्या पार्थिव शरीरावर विधिवत अंतिम संस्कार करावा. महाराज रावणांचा अंतिम संस्कार राजाला अनुरूप अशा सन्मानानं केला जावा, ज्यावर त्यांचा अधिकार आहे.
स्वामी.
माल्यवानजी, महाराज रावणांच्या पार्थिव शरीराला घेऊन जाऊन अंत्यसंस्कार करावेत. हे काम आपल्यालाच करावं लागेल. महाराज रावण, भगवंत आपल्या आत्म्याला सद्गती देवोत.